चपाती करताना होणाऱ्या चुका. तव्यावर असं कितीही ग्रीसिंग केलेलं असेल, तेल घातलेलं असेल तर चपाती उलटताना अशी तव्याला चपाती जर चिकटत असेल तर, किंवा चपातीचा एक लेअर अख्खा निघून तव्याला चिकटलेला असेल तर, किंवा चपाती पूर्ण सगळी व्यवस्थित फुगलेली आहे पण ही चपातीला परत कितीही तेल लावलं तरी सुद्धा ही चपाती थोडीशी हार्ड होणार आहे नक्की. याचं कारण काय आहे? मऊ लुसलुशीत चपाती होण्यासाठी नेमका कोणता गहू वापरायचा आहे, कुठला तवा वापरायचा आहे? नॉनस्टिक आणि ब्रँडेड तव्यावर तर चपाती छानच होतात नो डाऊट, पण आपल्या साध्या रोज वापरणाऱ्या तव्यावर सुद्धा चपाती मऊ लुसलुशीत कशा करायच्या हे व्हिडिओमध्ये बघणार आहे. तत्पूर्वी केलेल्या चपाती कशा झाल्या ते स्क्रीनवर तुम्ही बघू शकता. ही चपाती इतकी मऊ लुसलुशीत होते की घरातल्या लहान बाळांपासून घरातली वयस्क मोठी मंडळी असतील त्यांना सुद्धा अगदी सहज खाता येईल, अगदी ओठाने खाता येईल इतकी छान चपाती होते. दुसऱ्या दिवशी सकाळपर्यंत अगदी मऊ लुसलुशीतच राहते. आणि हे सगळं आपण पिठामध्ये एक थेंब सुद्धा तेल न घालता केलेलं आहे. त्यामुळे जे हेल्थ कॉन्शियस लोक आहेत त्यांच्यासाठी ही रेसिपी एकदम परफेक्ट आहे. चपातीचे वरचा लेअर खालचा लेअर बघितला तर दोन्हीची जाडी अगदी एकसारखी आहे. चपाती पूर्ण फुगलेली आहे, लेअर आतपर्यंत सुटलेली आहे. या चपातीच्या इतक्या क्वालिटीच्या आहेत की काय काय सांगू. या पद्धतीने जर चपाती केली ना, अमेझिंग अमेझिंग रिझल्ट आहे. चपाती दिसण्यावरूनच लक्षात येत आहे की चपाती किती मऊ आणि नरम झालेली आहे. अशा गुलाबी रंगावर भाजलेल्या आणि टम्म फुगलेल्या चपाती बघूनच 2 चपातीच्या ऐवजी माणूस 3 चपाती खाल्ल्याशिवाय राहणार नाही. व्हिडिओला सुरुवात करूया. इथं मी सरबती गहू घेतलेला आहे. याच्या चपाती खरंच मऊ लुसलुशीत आणि खूप छान येतात. मी इथं कुठल्याही ब्रँडला रेकमेंड करत नाही. गहू दळून आणताना मी त्यामध्ये काही मिक्स केलेलं नाही. इथं मी 2 कप पीठ घेतलेलं आहे. टीप नंबर 1, गहू एकदम बारीक दळून आणायचा, ज्याच्यामुळं चपाती एकदम मऊ लुसलुशीत होतात. पीठ इथं व्यवस्थित चाळून घेतलेलं आहे. पिठातला कोंडा मी कधीही काढून टाकत नाही, त्यामध्येच घातला जातो. चपाती मऊ आणि लुसलुशीत होण्याची सगळ्यात महत्त्वाचं सिक्रेट म्हणजे टीप नंबर 2, कोमट पाणी करणे. कोमट पाणी म्हणजे किती पाणी गरम असायला पाहिजे, तर वाटीमध्ये इथे मी थोडंसं पाणी काढून घेतलेलं आहे आणि त्यामध्ये बोट बुडवून ठेवलेलं आहे. हे पाणी बोटाला अजिबात भाजत नाही किंवा बोट पाण्यातून कधी बाहेर काढू असंही वाटत नाहीये, इतकं कोमट पाणी आहे. हे पाणी मी इथं साधारण 1 कपाला थोडंसं कमी घेतलेलं आहे. डब्यामध्ये खुपसून मी 2 कप पीठ घेतलेलं आहे. हे दाखवण्याचं कारण म्हणजे अशा प्रकारे 2 कप पीठ घेतल्यास मध्यम आकाराच्या 7 चपाती किंवा मोठ्या आकाराच्या 6 चपाती तयार होतात. चवीपुरतं यामध्ये मीठ घालायचं आहे. जे नवशिके आहेत त्यांच्यासाठी चवीपुरतं म्हणजे 2 कप पिठासाठी अर्धा टीस्पून मीठ इथं मी घातलेलं आहे. मी घरी चपाती बनवताना कधीही तेल आणि मीठ पिठामध्ये घालत नाही. जे आत्ता आपण कोमट पाणी करून घेतलं होतं त्यानेच मी पीठ मळत आहे.
स्क्रीनवर दाखवल्याप्रमाणे थोडं थोडं पाणी घालून आपल्याला पीठ बाजूला मळून ठेवायचं आहे. परत थोडं पाणी घालायचं. हे सगळं मी नवशिक्या मुलींसाठी डिटेल सांगत आहे. आपण इथं पिठामध्ये कुठेही तेल घातलेलं नाहीये. बिन तेल घालता आपण पीठ मळतोय. टीप नंबर 4 आणि सगळ्यात महत्त्वाची टीप, कोमट पाण्याने तर पीठ आपण मळतच आहोत, ज्याच्यामुळे चपाती मऊ किंवा लुसलुशीत तर होणारच आहे. पण जर पीठ प्रमाणापेक्षा नेहमी तुम्ही मळता त्याच्यापेक्षा जरा जास्त सॉफ्ट जर पीठ मळलं ना, चपाती कमालीच्या नरम होतात. पण अशा चपाती लाटायला ना थोडीशी सरावाची गरज असते. इथं 2 कप पीठ घेतलं होतं, त्याच्यासाठी 1 कप पाणी घेतलं होतं, त्यातला 1 टेबलस्पून पाणी इथं शिल्लक राहिलेलं आहे. हा व्हिडिओ बघणाऱ्या ज्या नवशिक्या मुली असतील किंवा ज्या होऊ घातलेल्या गृहिणी असतील तर त्यांना मला एक गोष्ट सांगायची आहे की 2 कप पिठासाठी तुम्ही 0.75 कप पाणी घाला आणि मग लागेल तसा तुम्ही अंदाज घेत पीठ मळा. पीठ इथपर्यंत मळायचं आहे की कणकेला असं बोट लावून दाबल्यानंतर कणिक बाउन्स बॅक होते. कणकेला क्रस्ट चढू नये म्हणून मी तेलाचा बोट लावून कणिक झाकून ठेवत आहे अर्धा तासासाठी. अर्ध्या तासांनी आपण कणिक बघूया. फक्त तेलाचे 2च बोट मी हाताला लावलेले आहेत आणि कणिक परत एकदा मळून घेत आहे. कणिक कमालीची सॉफ्ट झालेली आहे. असं वाटत आहे की पुरणपोळीची कणिक आहे, पण मी मगाशी म्हटलं तसं कणिक जेवढी सॉफ्ट असेल ना तेवढ्या चपाती ह्या सॉफ्ट होतात. जर इतकं जमत नसेल तर थोडंसं पाणी कमी घालून मळलं तरी सुद्धा चालेल. पण आत्ता जरी हे पीठ तुम्हाला पातळ वाटत असलं तरी सुद्धा ह्याच्या चपाती अजिबात पोळपाटाला चिकटणार नाही आणि याच्या चपाती छानच होतील. या पिठामध्ये मळताना आपण तेल घातलेलं नाही, त्यामुळं हाताला थोडंसं हे पीठ सारखंच चिकटतं, पण जरी चिकटल्या तरी सुद्धा चपाती मात्र खूपच छान होतात. स्क्रीनवर दाखवल्याप्रमाणे मी मध्यम आकाराच्या 7 गोळे करून घेतलेले आहेत, म्हणजे 2 कपामध्ये 7 चपाती आपले तयार होतात. आता सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे ह्या पातळ पिठाच्याच मी सगळ्या चपाती लाटलेल्या आहेत. पण मी मगाशी म्हटलं तसं जर चपातीचं पीठ मऊ असेल ना तरच चपाती मऊ लुसलुशीत तयार होतात. पण जर तुम्हाला हे शक्य नसेल, लाटता नाही आलं तर थोडंसं घट्ट पीठ मळलं तरी सुद्धा चालेल. पण महत्त्वाची टीप की कोमट पाण्याने आपल्याला पीठ मळायचं आहे. इथं एक गोळा मी परत एकदा हातावर मळून घेतलेला आहे आणि आता आपण चपाती लाटायला सुरुवात करूया. चपाती करताना ज्या ज्या चुका होतात त्या सर्व प्रश्नांची उत्तरं मी व्हिडिओच्या शेवटी दिलेली आहेत. इथं मी चपातीचा गोळा पिठामध्ये डीप करून घेतलेला आहे. लाटताना सुद्धा तुम्हाला जाणवत असेल की चपातीचं पीठ किती सॉफ्ट किंवा नरम आहे. इथं मी चपाती जरा प्रमाणापेक्षा जास्त मोठी लाटलेली आहे आणि त्याच्यामध्ये अर्ध्या भागावर मी तेल लावून घेतलेलं आहे. चपातीची घडी दाखवल्याप्रमाणे घालायची आहे.
जर तुम्हाला घडीमध्ये पूर्ण घडीभर तेल आवडत असेल, पूर्ण चपातीला तेल लावलेलं आवडत असेल तर तसं लावलं तरी सुद्धा चालेल. चपातीला आत घडी घालताना पूर्ण तेल लावले ना तर चपाती 100% व्यवस्थित फुगते. चपातीला मी घडी घालून घेतलेली आहे आणि परत पिठामध्ये डीप करून आपल्याला व्यवस्थित लाटायची आहे. या स्टेजला लाटताना त्रिकोणी भाग आपल्याकडे ठेवायचा आणि गोलाकार भाग पुढच्या बाजूला लाटून घ्यायचा आणि स्क्रीनवर दाखवल्याप्रमाणे डाव्या बाजूला जे जाड भाग आहे तो पहिल्यांदा लाटून घ्यायचा, म्हणजे चपातीला बऱ्यापैकी इथंच गोलाकार आकार येतो. आता चपाती पूर्ण काठामधून आपल्याला लाटून घ्यायची आहे. टीप नंबर 6, चपातीला दोन्ही बाजूंनी एकसारख्या जाडीचे पापुद्रे येण्यासाठी चपाती उलट-पलट करून दोन्ही साईडनी आपल्याला लाटायचे. जर चपाती दोन्ही बाजूंनी म्हणजे उलट-पलट न करता न लाटली तर भाकरीसारखा एक पापुद्रा चपातीला जाड येईल आणि एक पापुद्रा चपातीला पातळ येईल. त्यामुळे इथं एक गोष्ट लक्षात ठेवायची की चपाती सगळीकडून एकसारखी लाटली गेली पाहिजे आणि दुसरी गोष्ट उलट-पलट करून आपल्याला चपाती इथं लाटायची आहे. इथं एक गोष्ट लक्षात आली का? चपातीमधून माझ्या हाताची सगळी बोटं व्यवस्थित दिसत आहेत, म्हणजे इतकं पीठ मी चपातीचं मऊ ठेवलेलं आहे. टीप नंबर 7, चपाती लाटताना चपातीला जर जास्त पीठ लावलं जात असेल तर चपाती हमखास कडक होते, म्हणून शक्यतो कमी पिठावर चपाती लाटावी. जर सॉफ्ट पिठाची चपाती लाटणं अवघड जात असेल तर थोडंसं कमी पाणी घालून पीठ मळावं आणि कमीत कमी पिठावर चपाती लाटावी. सर्वात प्रथम चपाती भाजायची कशी ते बघूया. मी मगाशी म्हटलं तसं नॉनस्टिक तव्यावर किंवा ब्रँडेड तव्यावर जर चपाती भाजली तर ती छानच होते, पण घरोघरी ॲल्युमिनियमचा तवा हा बऱ्यापैकी असतोच, म्हणून मी ॲल्युमिनियमच्या तव्यावर तुम्हाला चपाती भाजून दाखवत आहे. टीप नंबर 8, चपाती लाटून होईपर्यंत मध्यम गॅसवर तवा गरम करून घ्यायचा. तवा प्रमाणापेक्षा जास्त गरम झाल्यास तव्यावर चपाती चिकटते. पहिल्यांदा तव्याला ग्रीसिंग करून घ्यायचं, म्हणून मी बाजूने तेल घातलेलं आहे आणि मग चपाती त्यावर घातलेली आहे. सगळ्या चपाती नेहमी मीडियम टू हाय फ्लेमवर भाजायच्या, म्हणजे चपाती सगळ्या फुगतातच आणि एक सारख्या रंगावर व्यवस्थित भाजून होतात. टीप नंबर 9, चपातीच्या ओल्या भागावरच मी इथं तेल लावून घेतलेलं आहे. ह्याचं कारण असं की तवा आपला आता गरम आहे. जर तेल न लावता चपाती पलटी केली तर चपातीची वरची बाजू ही कच्ची आहे आणि खाली तवाला हीट भरपूर असल्यामुळे चपाती पलटी केल्यावर हीटमुळे तव्याला चपाती चिकटून बसेल आणि चपाती फुगणार नाही. मग इथं चपातीवर हीटचा डायरेक्ट अटॅक होऊ नये म्हणून मी इथं कच्च्या बाजूला तेल लावून घेतलं. टीप नंबर 10, चपातीला असे लहान लहान बबल्स आहेत, म्हणजे थोडीशी कच्ची चपाती आहे ना तोपर्यंतच आपल्याला पलटी करायची आहे. तव्यावर टाकलेल्या चपातीची खालची बाजू थोडीशी उलटण्या इतकी हार्ड झाली ना किंवा कडक झाली, स्टीफ झाली की लगेच चपाती पलटून घ्यायची. याच्यामुळे चपाती हमखास नरम होते. गॅसची फ्लेम इथं मीडियम टू हायच आहे.
हे सगळे प्रश्न ना आपल्याला नॉनस्टिक तव्यावर येत नाहीत. ॲल्युमिनियमचा किंवा लोखंडी तवा जर वापरणार असाल तर मात्र आपल्याला ही गोष्ट करावी लागते. दुसरी महत्त्वाची गोष्ट की चपाती फार दाबून कधी भाजायची नाही आणि त्याच्या पुढची गोष्ट की चपाती सारखी उलटपलट सुद्धा करायची नाही. इथं मी दुसरी चपाती सुद्धा तव्यावर टाकलेली आहे आणि एकदा तवा ग्रीसिंग झाला की प्रत्येक वेळी खाली तळाला तेल टाकायलाच पाहिजे असं अजिबात नाही. चपाती उलटपलट करताना सुद्धा तुमच्या लक्षात येत असेल की चपाती किती सॉफ्ट झालेली आहे. उलट ना अगदी चपातीवर अलगद फिरवायचं आहे, दाबून फिरवायचं नाही. जिथून चपातीमधली वाफ बाहेर जाते असं वाटतंय तिथं जरासं उलटण्याने दाबून धरायचं, म्हणजे चपाती व्यवस्थित फुगून आतले लेअर सुटे व्हायला मदत होईल. मऊ मुलायम किंवा लुसलुशीत चपाती न होण्याची कारणं सुद्धा आता बघूया. नंबर 1, लो फ्लेमवर किंवा मीडियम फ्लेमवर जर चपाती भाजत असाल तर चपाती हमखास वातड होतात. जर चपाती दाबून भाजल्या तर सुद्धा चपाती वातड होतात. नरम चपाती होण्यासाठी कणिक भिजण्यासाठी पुरेसा वेळ द्यावा लागेल. चपाती लाटताना कमीत कमी पिठावर चपाती लाटली तर चपाती हमखास नरम होते. जर जास्त पीठ लावलं तर चपातीचा रंग काळपट होतो आणि चपाती कडक होतात. तवा जर प्रमाणापेक्षा जास्त तापलेला असेल तर हमखास चपाती तव्याला चिकटते. चपातीचे वरचे खालचे दोन्ही लेअर जर एकसारख्या जाडीचे व्हायला पाहिजे असतील तर चपाती दोन्ही बाजूंनी लाटावी. आणि तयार झालेली चपाती तुम्ही बघू शकता. नुसतं चपाती ठेवण्यावरनं सुद्धा चपाती किती मऊ आणि नरम झालेली आहे याचा तुम्हाला अंदाज येत असेल. इथं आपण तेलाचा एकही थेंब न वापरता पीठ मळलेलं आहे. फक्त कोमट पाणी घालून आणि बराच वेळ पीठ मळून अर्धा तास भिजायला ठेवल्यामुळं हे सगळे रिझल्ट आपल्याला, अमेझिंग रिझल्ट आपल्याला मिळालेले आहेत. चपाती भाजून झाल्यानंतर स्क्रीनवर दाखवल्याप्रमाणे बांबूच्या बुट्टीमध्ये ठेवायचे आहेत. याच्यामुळं त्याच्यामधली एक्सेस वाफ आहे ती आरामात निघून जाईल आणि चपाती एकावर एक ठेवल्यामुळं व्यवस्थित नरम राहते. स्क्रीनवर बघू शकता चपातीला केवढे लेअर सुटलेले आहेत. दोन्ही चपातीचे लेअर हे एकाच जाडीचे आहेत. याच चपाती जर तुम्ही लोखंडी तव्यामध्ये केला तरी सुद्धा तुम्हाला हाच सेम रिझल्ट मिळेल. फक्त लोखंडी तव्यामध्ये चपाती लवकर करपतात, त्यामुळं लक्ष देऊन अगदी एकसारख्या भाजाव्या लागतात. हेल्थ कॉन्शियस लोकांसाठी ही रेसिपी एकदम परफेक्ट आहे, कारण कणिक मळताना आपण याच्यामध्ये तेल घातलं नाही किंवा तेल वापरलं नाही आणि तेल चपाती भाजण्यासाठी सुद्धा त्यांनी नाही लावलं तरी सुद्धा ही चपाती नरम होते. इथं मी चपातीचा जो ब्रँड सांगितला आहे तो इथं मला लोकल मिळाला तो मी सांगितलेला, किंवा जो मी वापरते तो मी तुम्हाला सांगितला. पण हे जरुरी नाही आहे की हाच ब्रँड वापरला पाहिजे. तुमच्या इथं जो अवेलेबल असेल तो तुम्ही वापरला तरी सुद्धा चालेल. गव्हाचं पीठ जर बारीक दळलेलं असेल ना तर चपातीचा उत्तम रिझल्ट मिळतो. ज्या होऊ घातलेल्या गृहिणी आहेत त्यांच्यासाठी चपाती करताना येणाऱ्या सर्व प्रश्नांची उत्तरे इथं मी माझ्या परीने द्यायचा प्रयत्न केलेला आहे. मला आशा आहे की तुम्हाला हा व्हिडिओ नक्की उपयोगी पडेल.
इथं माझा चपातीचा व्हिडिओ कंप्लीट होत आहे. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला, चपातीची रेसिपी कशी वाटली ते कमेंट करून मला नक्की सांगा. परत लवकरच भेटूया अशाच एका हमखास आणि युनिक रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.